भृंगऋषी पॅनलसाठी सर्व जे कार्यकर्ते सभासदांनी आमच्यासाठी खास मेहनत घेतली, त्यांचं त्यांचं यश, त्यांच्यामुळं आमचं यश आहे. बँकेला जे तीन वर्षात किसन चौधरी आम्हाला सगळ्या डायरेक्टर लोकांनी जी साथ दिली, काम चांगलं झालं. इथून पुढे आम्ही त्याला काळिमा लावून देणार नाही. ठेवी वाढण्यासाठी प्रयत्न करू. वसुलीसाठी आम्ही स्वतः फिरत असतो आणि बँकेचं कारभार इथून पुढं अजून वाढवू. लोकांचा विश्वास संपादन आहेच आमच्यावर, पण अजून इथून पुढे बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व सभासदांनी जे आमच्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचे आम्ही आभार मानतो. म्हणजे पंधरा निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.
निकालास आहे निकालासाठी जे सर्व भृंगऋषी पॅनलला सर्वांनी जे मतदान केलं सभासदांनी, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानित आहे. इथून पुढे बी त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. जसे आत्तापर्यंत तीनशे दहा कोटी रुपयाची ठेवी वाढवले, तसेच अजून पाचशे कोटीपर्यंत नेण्याचा आमचा निर्धार आहे. शाखा वाढवण्यासुद्धा निर्धार आहे. मोबाईल बँकिंग जी काही सुविधा असते ते सर्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
पंधराचे पंधरा उमेदवार भरघोस मताने निवडून आले. मी सर्वांचे पहिले स्वागत करतो आणि जो अ, सभासदांनी जो आमच्या पूर्ण पॅनलवर पंधरा सीटांवर जो विश्वास टाकला, याला कोणत्याही पद्धतीचा तडा जाऊन नाही देणार. इथून पुढं सर्व बँकेचा कारभार एकदम ह्याच्यापेक्षाही अण्णा असते, किसन मामा असते, आमचे सर्व वरिष्ठ लोक असते, यांच्यामार्फत आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगला करण्याचा प्रयत्न करू. वसुली झाली, बाकीचे अ, प्रकरण झाले आणि इथून पुढं आम्ही सगळ्यात पहिले आमचा एक मोठा निर्णय आहे, तो तो अंतिम टप्प्यात आहे. आम्ही ऑनलाईन बँक बँकिंग एवढ्या आमच्या व सहा महिन्यात, तीन महिन्यात परवानगीचं फक्त बाकी, ऑनलाईन पण आमची बँकिंग चालू होऊ राहिलेली. आणि मी सर्वात अ, जे आभार मानतो, हे माझा मित्रपरिवार म्हणजे ही माझी एक घरातली संघटना आहे, यांच्यामुळे आमच्या सगळ्या प पंधराचे पंधरा उमेदवारांचा म्हणजे सर्वात मोठा भाग त्यांचा आहे की त्यांनी आमच्यासाठी पूर्ण रात्रंदिवस एक केला आणि आमच्यासाठी पूर्ण काम केलं. मी यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो व सभासदांचे मनाप मनापासून आभार मानतो.
भृंगऋषी पॅनेलचा आज ऐतिहासिक विजय झालेला आहे. या विजयाबद्दल सर्व उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन. आजपर्यंत तीनशे कोटीचे ठेवी बँकेत झालेले आहेत व या या ठेवी पाचशे कोटीपर्यंत नेण्याचा सर्व उमेदवारांचा मानस आहे. सर्व संचालक मंडळ असेच आतापर्यंत जसे काम केलेलं आहे तसेच काम इथून पुढे करील. तरी सर्व सभासदांचे व मतदारांचे खूप खूप धन्यवाद.
काल भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे इलेक्शन पार पडलेले आहे आणि भृंगऋषी पॅनल सर्वात जास्त मतांनी विजयी झालेला आहे. सर्वचे सर्व पंधरा जण चांगल्या मतांनी विजयी झालेले आहे. त्यावेळेस त्यामुळे उमेदवारांचे मी मनपूर्वक धन्यवाद करते.